नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलो आहे रातुबाईचं रातवड. हे जे मागे मंदिर आहे ते अ, रातुबाईचं मंदिर आहे आणि ह्या अ, गावाचं नाव आहे रातवड, जे माणगाव तालुक्यामध्ये येतं. हे हे रातुआईचं मंदिर आहे आणि गावाचं नाव आहे रातवड, जे माणगाव तालुक्यामध्ये येतं. आणि जे वीरगळ आहेत ते या मंदिराच्याच बाजूला त्या ठिकाणी आहेत.
कर्नाटकातील ऐहोळे येथील मेगुती जैन मंदिरात चालुक्य लिपीत संस्कृत भाषेत एक शिलालेख कोरलेला आहे. त्या शिलालेखामध्ये पुलकेशीन दुसरा याने कोकण मौर्यांवर विजय कसा मिळवला याचं वर्णन आहे. त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की क कोकण मौर्याकडे समुद्रामध्ये नाव नावांचा भला मोठा ताफा होता, पण पुलकेशीन दुसरा याने त्याला हरवले. याचा काळ आहे सातवे शतक, म्हणजे आजपासून तेराशे वर्ष झाली. हे इथे एक रेल्वेचं गेट आहे रातवडचं आणि त्याच्या बाजूला हे असे विरगळ आहेत. हे इथे काही मंदिरांचे अवशेष आहेत. हा जो विरगळ आहे याच्यावर तुम्हाला एक शिलालेख मराठी भाषेत कोरलेला दिसतो आणि असे हे चतुर्भुज विरगळ आहेत, चारी बाजूला याच्यात कोरलेलं असतं. याच्यात विशेष विरगळ हा आहे की ज्याच्यामध्ये नाव नाव कोरलेली म्हणजे जहाज. आता हा विरगळ याच्यावर जहाज कोरलेलं आहे, याचा अर्थ हे एक नाविक युद्धाचं वर्णन आहे किंवा तरी समुद्राची लढाई झाली आणि त्याच्यात वीरमरण आलं आणि त्याच्या याच्यासाठी हा विरगळ कोरलेला आहे. हे वर दिसत आहेत हे कलश आहेत, राज कलश, आणि त्यांना सुद्धा मोठा असा अर्थ आहे. असे हे विरगळ आहेत रातवड गावात.
जे रातवड गाव आहे ते हा जो हायवे आहे या साईडला मुंबई आहे, या साईडला गोवा आहे आणि जे रातवड गाव आहे ते ते त्या साईडला आहे रस्त्याच्या. आणि जे विरगळ आहेत ते तिथे आहेत आणि हे रातवड रातवाईचं मंदिर आहे. दुपारचे बारा वाजले, ते रखरखीत ऊन आहे आणि मला हे समोर जे ते माणगाव आहे आणि या साईडला गोवा आहे आणि मला इथे खाली समोर आहे या साईडला इथे पहेल नावाचं गाव आहे, पहेल. तिथे एका मंदिराच्या बाहेर वीरगळ आहेत, त्या बघायला जायचं आहे इथे खाली.
या रोडने जायचं मला इथनं. आता इथं मी खाली जाणार, या रोडने असा वळून असं खाली जाणार आणि मग या रोडने पुढे जाणार. हे जे समोर गाव दिसतंय या गावाचं नाव आहे पहेल, पहेल. आणि हे प पहिली वस्ती इथे झाली आणि उरलेल्या चार जी गावं आहेत ती कोणती आहेत ती मी तुम्हाला सांगतो. हे डोंगर उतारावर आहे आणि इथे पाण्याचा निचरा होण्यासाठी असे टप्प्याटप्प्यात असे बांध घातलेले आहेत आणि इथे पाण्याच्या निचरा होण्याची उत्तम अशी व्यवस्था केली आहे. त्यामुळे इथे पहिली वस्ती झाली असा निष्कर्ष काढला जातो. या गावाचं नाव आहे पहेल. हे माणगाव तालुक्यामध्ये येतं आणि इथे आपल्याला इथे वीरगळ बघायला मिळतात आणि तिथेसुद्धा चतुर्भुज वीरगळ आपल्याला बघायला मिळतात. हे इथे स्मशानभूमी आहे, त्याच्या बाजूला हे शंकराचं मंदिर आहे आणि इथे सुंदर असा नंदी आहे आणि देवी देवता आहेत, गणपती आहे आणि इथे सुद्धा एक चतुर्भुज वीरगळ आहे. हा या गावाबरोबरच पुढे खांडपाले, टेंपाले, लाखपाले, वडपाले अशी पाले एंड होणारी चार गावं आहेत. पण त्या पाल्यापैकी हे पहिलं पाले आहे म्हणून त्याचं नाव पहिले पाले आणि ते शॉर्ट होऊन पहेल असं या गावाचं नाव झालं. सह्याद्रीच्या कुशीत आहे, मागे डोंगर आहे उंच असा आणि त्या कुशीत वसलेलं हे पहेल असं गाव आहे आणि आजूबाजूला शेती आहे आणि ते विरगळ आहेत. ही या गावाचं वैभव आहे. हे पहेल गावातील शंकराचं मंदिर आहे आणि इथे हे विरगळ आहेत आणि खूप सारे आहेत. इथे आहेत आणि या इथे आहेत आतमध्ये काही मूर्ती पण आहेत इथे आणि इथे एक चतुर्भुज विरगळ पण आहे. तिथे काळभैरवाचं मंदिर आहे आणि तिथे शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा आहे. हा चतुर्भुज विरगळ आहे इथे आणि काही मूर्ती पण आहेत. आणि हे पहेल असं गाव आहे. हे काय मला माहिती नाही आहे, पण खूप सुंदर असं छान असं टुमदार असं गाव आहे पहेल. अशा तऱ्हेने रातुआईचं रातवड आणि विस्मयकारी पहेल असा हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.